श्री महालक्ष्मी देवी जी श्री गणेशाय नमः श्री महालक्ष्मी देवी नमो नमः ओम श्री ग्रीन ऐं धनदं धनं दे देहि माम ओम धनदाय नमस्तुभ्यं निधि पद्माधिपायज बहुंतो त्वं प्रसादं नदनदंय संपदं मनलाय लौं ऐका विद्याना क्षाळी श्री लक्ष्मी देवी जी को गपरीवर प्रश्न ठात्री सुराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी अटपाट नगर होतं नगरचा एक राजा होता त्याचे नाव बद्रीश्रावा तो दयाळू शूल व प्रदर्शकस होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सूरज चंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मिती एका वैशीची पत्नी होती तिचं नवरेशी भांडण होई भांडणं वैदागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनुमानी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्या बरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला जन्म पण भाग्य श्रवा राजेशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोहू लागली गरवांना ती फुगली गरीबांना विसरली तोऱ्या मोठ्या फुगली दासदासिंवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी होती ही कौतुक लाड पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होतं शांबाला एके दिवशी काय झालं देवीने म्हातारीचं फाटक वस्त्र नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठून काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणेला भेटायचं आहे कुठे आहे ग राणे दासी महादेव राणे साहेब महालात आहेत सगळ्यांशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उन्हा बोलतील त्यांच्या सकाही तुला हसतील तू जरा अडुशाला बैस मैत्रिणी गेला म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागावली म्हणून मग संतापली तुझी राणी पैशाला बहाळी माणूस विसरली दरिद्री मेली आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना तिला माझ्यामुळे सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीतल्या पैशाची दिंडी आली गोरगरीबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीब भिकारी तिला कोण विचारते फळ पण याच फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे घाबरली तिने म्हातारीला पाणी दिला ते व्रत मला सांगाल मी करीन उठणार नाही मातणार नाही घेतला वासा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वासा सांगितला म्हातारी उठली काठी टेककीत निघाली तोच माळीवरून राणीची कन्या शांबारा धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागव नका चुकली माझी आई तिच्या वतीने मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडं पाहला आणि तिला लक्ष्मीरता सांगितला निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली थेरडे कशाला आली जा इथून उठ म्हणते ना जातेच ते नाही दुसरी घर नाही दिसली तुला म्हातारीने संतापाने डोळे ठेवले कपडावर आठ पसरवल्या ती तडक घराबाहेर पडली दासीन लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी सुधार पण गेला संसार सुखाचा झाला मार्ग शिष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबाले लक्ष्मी व्रता सुरुवात केली सगळे नियम धर्म पाळले चार गुरुवारी तिने लक्ष्मी व्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथा समुद्यापण झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र माला धरतेच्याशी शांबाल्याचा विवाह झाला राजवैभवतील शांबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव सुख समाधानाने संसार चालू होता भद्रशवा व सूरज चंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रुने राजावर चाल केली भद्रशवाच्या राजर चंद्रिका राणीच पद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्याला भेटाव असं वाटलं तो एताच निघाला चालून चालून दमला नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीने भद्रश्रवाला पाहिलं घाई ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं माधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंठी हात दिला श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं त्यानं सांगितलं मुलीचा सा निरोप घेऊ घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला पाहून ती तिनं झाकण काढला आत बघते तर काय तिला दिसले कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवराला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठलाग करीत होते दारितले सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजी वनवा भडकतच होता सूरज चंद्रिकेचा एक एक दिवस सुखाचा जात होता एके एक दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सूरज चंद्रिका घरून निघाली मुलीच्या सा सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याच वेळी एक सी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली ना राणीला निरोप दिला तुमची आई आली नदी किनारी बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला कोणीतरी पाठवा श्यामबालेनं सारत्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघता श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्याचे दागिने दिले आईचं रूप आईने <सवाले> भक्तीभावाने लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा वास दरवाळा श्यामबाईचा प्रकट उपास होता भोजनाची तयारी झाली तिने आईला जेवायला बोलवलं सूरज चंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने श्यामा मी देखील उपवासच करीन श्यामा म्हणाली आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं ते आईना पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्ती प्रार्थना करीत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचावायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी श्यामबाला निघाली मलाधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरला तो नोकरा जवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याच्याही मालाधराने विचारलं माहेरहून काय आणलेस श्यामबाल्यानं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगर वेडे मिठाचे मिठा खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज शांबाले सांगण्यातील खोच राजाने हेरली ती विचारात गुंगला तो विचारात गुंगला शांबाला म्हणाली हे मीठ जीवनाचा अमृत आहे अन्नाला सवय तिथे मीठ नसलेला पदार्थ आणि ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावी त्याचं रक्षण करावं कामात कसूर का झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे माराधर राजाने छान उठला त्यांना आपले सेवक शासऱ्यांकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्रशावाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रशावाने अनुमती दिली माराधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटावण्यास बोलवलं सेनापती आले त्यांनी माराधरला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रशावाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर आवर्तोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातात हांड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राजावर सारे सैन्य तुटून पडले मालाधाराचे सैन्य बेभान लढत होते शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधाराच्या सैन्याने शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळवला भद्रशवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधाराला व शांबरीलाही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला अखाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मला धराकडे आणली त्यात सोन्याचा मोरा बरीच नाणी होती आणि शास्त्रांचा साठा ही होता मला धरांना भद्र श्रवात सूर्य चंद्रिका रानी घेऊन यायला सांगितलं ते आल्यावर घरात आनंदाचा उदाहरण तो होता गुरुवार श्यामबाईने लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली दुःखदीपांचा सुगंध दरबारा तीन व तिच्या आईने उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दे दाखवून सर्वांनी पकवान्नाचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्तांचा दिवस माला घराने भद्रशवास राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणे सूरजचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो अचानक घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणे सुखी झाले दुखाचे वादळ सरले अशी साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः श्री महालक्ष्मी देवे नमो नमः ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः जालली सेवा आईचे चरणी समर्पित करते अवधूत चिंतन श्री दत्त श्री स्वामी समर्पित

ओम श्री महालक्ष्मीदेवे नमो नम ओम महालक्ष्मीदेवे नमो नम ओम महालक्ष्मीदेवे नमो नम ओम श्री महालक्ष्मीदेवे नमो नम ओम महालक्ष्मीदेवे नमो नम ओम महालक्ष्मीदेवे नमो नम महालक्ष्मी महालक्ष्मीदेवे नमो नम ओम श्री महालक्ष्मीदेवे नमो नम श्री महालक्ष्मीदेवे नमो नम ओम श्री महालक्ष्मीदेवे नमो ओम श्री महालक्ष्मीदेवेे नमो नम ओम श्री महालक्ष्मीदेवे नमो नम महालक्ष्मी महालक्ष्मीदेवेे नमो नम Om Sri Mahalakshmyai Namaha Om Sri Mahalakshmyai Namaha Om Sri Mahalakshmyai તુજ કૃપા દૃષ્ટિ અખંડ રાહુ દુર્ગે દુર્ઘટ ભારી તુજ વિન સંસારી અનાથ નાથે અંબે કરુણા વિસ્તારી જય દેવી

प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडीला आशा नरहरी तल्ली पद पंकजलेशा जय देजय महेशा सुरुमर्दिनी दैत्या सुरुमर्दिनी सुरवर ईश्वर वर्दे तारक संजीवनी जय दे विजय गाली लोटांगन वंदिर चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंग पूजन भावे नम तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा त्वमेव तमेव विद्यालय अच्युत्तम केशव राम नारायण कृष्णरामध्रम वासुदेव हरे श्रीधर माधव जानकी जानकियक रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओ श्री देवे नमो नम ओम श्री महालक्ष्मीच दिव्यायी तुशी कृपादृष्टी सगळ्यांवर अखंड राहू दे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ ओम कुलदेवताय नम इष्टदेवताय नम ग्रामदेवताय नम वास्तुदेवताय नम झालेली सेवा आईची चरणे समर्पित करते स्री स्वामी पेपर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ